राहुरी नगरपरिषद निवडणुकीत आता चांगलीच रंगत वाढली. चोवीस नगरसेवक व एक नगराध्यक्ष पद अशा पंचवीस जागांसाठी निवडणूक होत आहे. नोव्हेंबर सतरा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने नगरपरिषद कार्यालय परिसरात प्रचंड गर्दी दिसून आली. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राहुरी नगरपरिषदची निवडणूक होत आहे. या निवडणुकीत चौरंगी लढत होत असल्याचे स्पष्ट झाले. यामध्ये तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाकडून नगराध्यक्षपदासाठी भाऊसाहेब छबू मोरे व इतर चोवीस नगरसेवक पदासाठी उमेदवारांनी अर्ज भरले, तर भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी सुनील ठकाजी पवार यांच्यासह चोवीस नगरसेवक पदासाठी उमेदवारांनी अर्ज दाखल केले. तसेच वंचित बहुजन आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी बापूसाहेब भाऊसाहेब माळी व नगरसेवक पदासाठी सहा जणांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले आणि शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्षपदासाठी ईश्वर मासारे व नगरसेवक पदासाठी पंधरा जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. जनसेवा मंडळ व भाजपकडून पूर्ण पॅनल तयार झाले, तर वंचित बहुजन आघाडी व शिवसेना शिंदे गटाकडून अधुरे पॅनल झाले आहेत. मात्र चौरंगी लढत होणार हे निश्चित झाले आहे. नगरपरिषद स्थापनेपासून अद्यापपर्यंत राहुरी नगरपरिषदमध्ये तनपुरे गटाची एकहाती सत्ता राहिली आहे. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर माजी खासदार सुजय विखे यांनी सदर निवडणूक हाती घेतल्याची चर्चा सुरू आहे. तनपुरे गटाच्या सत्तेला सुरुंग लावण्यासाठी विखे कशा पद्धतीने व्यूहरचना करणार याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. तसेच वंचित बहुजन आघाडी व शिवसेना शिंदे गटाकडून आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी कोणती खेळी खेळली जाईल याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. तर आपली एकहाती सत्ता शाबूत ठेवण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व रावसाहेब चाचा तनपुरे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. राहुरी नगरपरिषदवर आता नेमका कोणाचा झेंडा फडकणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे.
राहुरी नगरपालिकेचे आज अंतिम अर्ज भरण्याची शेवटची मुदत आहे तीन वाजेपर्यंत. आज राहुरी शहरामध्ये राहुरी नगर परिषदेचे इलेक्शन हे प्राजक्त माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे व मार्केट कमिटीचे सभापती अरुण साहेब तनपुरे व डॉक्टर बाबुराव बापूजी कारखान्याचे चेअरमन अरुण साहेब तनपुरे व आमची काँग्रेस पक्षाचे आमचे नेते बाळासाहेब थोरात व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरदरावजी पवार साहेब यांच्या माध्यमातून आज राहुरी शहरामध्ये आमची आघाडी झालेली आहे. आम्ही सर्वजण माझे सर्व सहकारी गेल्या आमदारकी प्राजक्त दादा तनपुरे यांना आम्ही सहकार्य केलं होतं, त्यामुळे नगरपालिकेमध्ये सुद्धा आमची आमची आघाडी झालेली आहे. आम्ही एकत्र येऊन हे इलेक्शन लढवणार आहेत आणि नगराध्यक्ष सुद्धा आमच्या महाआघाडीचा होईल असे मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
आज आपण भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व उमेदवारांनी अर्ज भरून खऱ्या अर्थाने माननीय अ, कैलासवासी कर्डिले साहेबांना ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि आज आपण सर्व पॅनलच्या उमेदवारांनी अर्ज भरून राहुरी शहरात परिवर्तन घडवण्याचा हा एक संकल्प केलेला आहे आणि या संकल्पाला राहुरी शहरातील जनता यावेळेस नक्कीच साथ देईल. आणि या अ, नगर परिषदेवर गेली अनेक वर्षापासून जी सत्ता आहे, अ, सत्ता ती सत्ता बदल करण्याचा या वेळेला जनता निश्चितच प्रयत्न करणार आहे अशी आम्हाला खात्री आहे. त्या सर्व दृष्टीने आम्ही एकजुटीने काम करणार आहोत आणि या राहुरी शहरात नगर परिषदेवर आपण आपला झेंडा फडकवणार आहोत, हेच या निमित्ताने मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
सर्व प्रभाग मिळून चोवीस नगरसेवक पदाच्या जागा असून त्यासाठी एकूण एकशे सत्तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.